आज आपण धाबा स्टाईल anda curry बनवतो आहे. बघू शकता भाजी किती सुंदर झालेली आहे, रंग पहा किती सुरेख आला आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. तुम्ही तंदुरी रोटी, नान, पराठा आणि राईस कशाही सोबत खाऊ शकता. ग्रेव्हीचं टेक्स्चर बघा किती सुंदर आले आहे आणि तेलाचा तवंग पहा किती छान आलेला आहे आणि एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. ही सोप्या पद्धतीने कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे, बऱ्याचशा टिप्स देणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनेलवर खूप सारे रेसिपीज टाकलेले आहे, लंच, ब्रेकफास्ट आणि डिनर आणि स्वीट डिशेस, त्या तुम्ही चॅनेलवर जाऊन बघू शकता. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया रेसिपीला. आज आपण धाबा स्टाईल anda curry बनवतोय. त्याच्यासाठी 5 आपण अंडे घेतलेले आणि त्याला बॉईल करून घेतलेला आपण. 3 छोट्या साईजचे टोमॅटो मोठे मोठे तुकडे करून घेतले, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहे, कोथिंबीरच्या दांड्या घेतलेल्या आपण, अर्धा इंच अद्रक घेतले आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. या सगळ्यांचं आपण एक छान वाटण तयार करून घेतो आहे. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण छोट्या साईजचे 3 टोमॅटोचे मोठे मोठे तुकडे करून ते टाकून घेतो आहे. 2 हिरव्या मिरच्या आहेत त्याचे मोठे मोठे तुकडे करून त्या टाकून घेतो आहे. अर्धा इंच अद्रकचे तुकडे केलेले आहेत ते टाकून घेतो आहे. 4 लसणाच्या पाकळ्या टाकतो आहे आणि कोथिंबीरच्या दांड्या घेतलेल्या आपण, देठं आहे ती, ते खूपच छान लागतं आहे त्याच्यामध्ये आणि ते आपण टाकून घेतो आहे. आणि या सगळ्या साहित्याला आपण छान मिक्सरमधनं स्मूथ अशी पेस्ट करून घेतो आहे. बघू शकता किती छान पेस्ट झालेली आहे, एकदम स्मूथ पेस्ट झालेली आहे. आपलं आता वाटण तयार झालेलं आहे. आता फोडणीसाठी आपण 3 छोट्या साईजचे कांदे आहे ते बारीक चिरून घेतलेले आहे. 1/4 इंच अद्रक आहे ते किसून घेतलेलं आहे. 2 लसणाच्या पाकळ्या आहे त्या किसून घेतलेल्या आपण आणि 1 हिरवी मिरची आहे तिचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आपण आणि जिरं घेतलं आहे 1 टीस्पून. आता एका वाटीमध्ये आपण 3 टेबलस्पून दही घेतलेलं आहे. हे घट्ट आणि फ्रेश दही आहे, फ्रेश दहीच घ्यायचं, आंबट दही अजिबात घ्यायचं नाही. आणि त्याला आपण छान फेटून घेतो, एकसारखं करून घेतो आहे. त्याच्यामध्ये हाफ टीस्पून आपण हल्दी पावडर टाकली आहे आणि 3 टीस्पून आपण लाल मिरची पावडर टाकतो आहे. हे तिखट लाल मिरची पावडर आहे आणि तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. धने पावडर टाकतो आपण 2 टीस्पून आणि हे सगळं साहित्य आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे, एकसारखं करून घ्यायचं. आता सगळे मसाले आपण दह्यामध्ये छान मिक्स करून घेतलेले आहे. गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण 5 टेबलस्पून तेल टाकून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि तेल आता आपण कमी गॅसवर गरम करून घेतो आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये 1 टीस्पून आपण जिरं टाकून घेतो आहे. जिरं तडतडायला लागलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 टीस्पून आपण हिरवी मिरची बारीक चिरून ती टाकून घेतो आहे आणि 2 लसणाच्या पाकळ्या त्या किसून घेतलेल्या आपण त्या टाकतो आहे. आणि 1/4 इंच आपण अद्रकाचं किस करून घेतलं आहे आणि तो टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य आपण मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं छान 1 मिनटं तरी परतवून घेतो आहे. बघू शकता किती छान परतवल्या गेलेलं आहे. 1 मिनटं आपण परतवून घेतलेलं आहे कमी गॅसवर आणि आता आपलं हे अद्रक लसूण छान परतवलं गेलं आहे. आता त्याच्यामध्ये 3 छोट्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते टाकून घेतोय आपण. गॅसची फ्लेम आता आपण लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि लो टू मीडियम गॅसवर आपण आता हा कांदा छान परतवून घेतो आहे. साधारण 4-5 मिनटं तरी याला आपण परतवून घेणार आहे. आता बघू शकता 5 मिनटं आपण कांदा परतवून घेतलेला आहे लो टू मीडियम फ्लेमवर. आता हलकासा गोल्डन कलर आलेला आहे, बघू शकता कसा रंग आहे ते. खूप जास्त ब्राऊन करायचं नाही आहे कांदा आपल्याला. आता याच्यामध्ये आपण जी टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरच्या दांड्या टाकून पेस्ट करून घेतलेली होती ती सगळी पेस्ट याच्यामध्ये आपण टाकून घेतो आहे. आणि गॅसची फ्लेम आता आपण लो टू मीडियमच ठेवलेली आहे आणि टोमॅटोची पेस्ट ही आता आपण कांद्यासोबत छान परतवून घेतो आहे. टोमॅटो, अद्रक, लसूण सगळं कच्चं आहे, त्याच्यामुळे त्याला आता छान परतवायला हवं आहे. आणि हा मसाला जितका छान परतवला जाईल तितकी भाजीची टेस्ट छान येते. आता याच्यामध्ये आपण हाफ टीस्पून आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ टाकल्याने आपले टोमॅटो लवकर शिजतील आणि छान शिजतील. मीठ आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम आता आपण कमी करतो आहे आणि कमी गॅसवर झाकण ठेवून आपण त्याला 5 मिनटं शिजवून घेतो आहे. आता 5 मिनटं झालेले आपण झाकण उघडून बघतो आहे आपले टोमॅटो किती शिजले ते. बघू शकता सगळीकडनं तेल सुटायला लागलेलं आहे. टोमॅटो आपला छान सॉफ्ट झालेला आहे आणि छान शिजलेला आहे. आता आपण ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. आता 1 चमच आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, याने कलर येतो पण तिखटपणा येत नाही आणि छान भाजीला रंग येतो याचा. आपण याला मिक्स करून घेतो आहे आणि कमी गॅसवर शिजवून घेतो आहे 2 मिनटं अजून. आता काश्मीरी लाल मिरची पावडर छान परतवून झालेलं आहे आपलं. आता त्याच्यामध्ये आपण दह्यामध्ये जे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत ते सगळे टाकून घेतो आहे, दह्याची पेस्ट ती. आणि गॅसची फ्लेम आता आपण लो टू मीडियम ठेवलेली आहे आणि त्याला आपण छान परतवून घेतो आहे. सतत परतवत राहायचं, नाहीतर दही खाली लागू शकतं. आता दही आपण छान परतवून घेतो आहे, सगळीकडनं तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला त्याला परतवून घ्यायचं आहे. आता 1 मिनिट आपण लो टू मीडियम फ्लेमवर आपण त्याला परतवून घेतलं आहे सगळ्या मसाल्याला. आता गॅसची फ्लेम आपण कमी करतो आहे आणि कमी गॅसवर अजून 2 मिनटं आपण त्याला छान परतवून घेतो आहे सगळीकडनं तेल सुटेपर्यंत. बघू शकता आता तेल सुटायला लागलेलं आहे. दही छान परतवल्या गेलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता हा गरम मसाला टाकून घेतो आहे. आम्ही काळा मसाला वापरलेला आहे, तुमच्या घरी जो मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता. 1 टीस्पून आपण कसुरी मेथी टाकतो आहे. कसुरी मेथी एकदम क्रश करून टाकायची, खूप छान टेस्ट येते याच्यात ग्रेव्हीमध्ये त्याची. आणि आता त्याला आपण व्यवस्थित मिक्स करतो आहे आणि 2 मिनटं आपण कमी गॅसवर त्याला परतवून घेतो आहे. मसाला खाली लागायला नको तेव्हा गरज असेल तर तुम्ही थोडा पाण्याचा वापर करू शकता, अगदी 2 टेबलस्पून. आता बॉईल केलेले अंड्याचे सालं आपण काढून घेतलेले आहे आणि त्याला आता आपण कट मारून घेतो आहे. बघू शकता अशा प्रकारे 2-3 कट आपण मारून घेतो आहे, म्हणजे ग्रेव्ही आत जाईल आणि मसाल्याला छान टेस्ट येईल. आणि खूप जास्त डीप कट मारायचं नाही, नाहीतर मग अंडं आपलं फुटू शकतं. आता सगळ्या अंड्यांना आपण असेच कट मारून घेतलेले आहे.
आता गॅसवर आपण एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपण तेल टाकून घेतो आहे. तेल आपण आता गरम करून घेतो आहे आणि गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे बॉईल केलेले आणि कट मारलेले अंडे आपण टाकून घेतो आहे. आता कमी गॅसवर आपण सगळी अंडी छान परतवून घेतो आहे. सगळीकडनं स्लाईट गोल्डन कलर येईपर्यंत आपण त्याला परतवून घेतो आहे. थोडंसं आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि बघू शकता किती छान गोल्डन कलर यायला लागलेला आहे. सगळ्या बाजूनी फिरवत जायचं अंडं, म्हणजे सगळीकडनं छान कलर येईल. आणि अशा प्रकारे आपण अंडं आधी परतवून घेतो आहे. आता त्याच्यामध्ये थोडी हळदी पावडर टाकून घेतो आहे आणि थोडी लाल मिरची पावडर टाकतो आहे. आपण अंडं छान परतवून घेतल्यानंतरच हळदी पावडर आणि मिरची पावडर टाकायचं, नाहीतर हे मसाले सगळे जळून जातील, तिखट जळून जाईल आणि आपले अंड्याला ते जळलेलं तिखट लागेल आणि त्याची टेस्ट छान येणार नाही. म्हणून सगळं अंडं छान गोल्डन कलरवर परतवल्या गेल्यानंतरच मिरची आणि हळदी पावडर टाकायची. आता बघू शकता मसाले छान कोट झालेले अंड्याला आणि त्याच्यामुळे अंड्याला पण छान टेस्ट येते आणि सगळीकडनं पहा किती छान परतवल्या गेलेले आहे. बघू शकता अंडं किती छान परतवलं गेले. आता आपण ह्यांना बाजूला ठेवून देतोय. आता मसाला आपण 2 मिनटं कमी गॅसवर छान शिजवून घेतलेला आहे. बघू शकता किती छान शिजलं आहे, सगळीकडनं तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेतोय. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे आणि ते सगळं पाणी याच्यात टाकून घेतो आहे. आपल्याला किती पातळ रस्सा करायचा आहे त्याप्रमाणे पाणी टाकायचं. आणि आता आपण मिक्स करून घेतोय पाणी आणि आता त्याला आपण बॉईल करून घेतोय झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं कमी गॅसवर. आता 3 मिनटं आपण कमी गॅसवर ठेवलेलं आहे. आपला रस्सा बघू शकता किती छान झालेला आहे, सगळीकडनं तेल सुटायला लागलेलं आहे आणि आपलं पाहिजे तितका पातळ आपण रस्सा करून घेतलेला आहे. आणि आता आपला रस्सा तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये जे अंडे परतवून घेतलेले आहे ते सगळे टाकून घेतो आहे आणि गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. उरलेलं जे तेल होतं भांड्यामध्ये ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेतो आहे. आता चवीप्रमाणे आपण मीठ टाकतो आहे. सुरुवातीला आपण टोमॅटो शिजवताना मीठ टाकलेलं आहे आणि अंड्यालाही मीठ लावलेलं आहे, त्याचा अंदाज घेऊन मीठ टाकायचं. आता आपण ह्याला मसाल्यामध्ये अंड्यांना छान शिजवून घेतो आहे. म्हणजे आपण जे स्लिट्स मारलेले आहे, चिरा मारलेले आहे अंड्यांना, त्याच्यामध्ये मसाला जाईल आणि टेस्टी अंडे होतील. आता झाकण ठेवून याला आपण 2 मिनटं ग्रेव्हीमध्ये छान शिजवून घेतो आहे. गॅसची फ्लेम आपण कमी ठेवलेली आहे. आता बघू शकता 2 मिनटं झालेले आहे. आपण झाकण उघडून बघतो आहे. बघू शकता किती छान सगळीकडनं तेलाचा तवंग निघालेला आहे. आपल्या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी बघा किती छान आहे. अंडं पण छान त्याच्यात शिजलं गेलेलं आहे. आणि आता आपला हा अंड्याची करी, ढाबा स्टाईल करी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून 2 मिनटं तसंच ठेवून देतो आहे.
आता गॅस बंद केलेला आहे आपण आणि 2 मिनटं झालेले आहे. बघू शकता तेलाचा तवंग किती छान आलेला आहे आणि आपल्या भाजीचा रंग पहा किती सुंदर आले आहे. एकदम टेस्टी अशी ही धाबा स्टाईल anda curry आपली तयार झालेली आहे. आता आपण याचं प्लेटिंग करून घेतो आहे. धाबा स्टाईल अंडा करीचं आपण प्लेटिंग करून घेतो आहे. एकदम टेस्टी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. हे तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, कशाही सोबत खाऊ शकता. भाजीचा रंग पहा किती सुंदर आला आहे, ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पहा किती छान आहे आणि कोथिंबीरने आपण गार्निश करून घेतो आहे. धाबा स्टाईल अंडा करीचं आपण प्लेटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकता किती सुंदर झालेली आहे भाजी, एकदम टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही पण नक्की घरी करून बघा आणि सगळ्यांना खाऊ घाला आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कळवायला विसरू नका. मी सांगितलेल्या टिप्सप्रमाणे जर तुम्ही भाजी केली तर तुमची भाजी एकदम टेस्टी आणि छान होईल. आणि मला कॉमेंट करून सांगा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. धन्यवाद.